बागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर मी स्वतःहून फोन करायला त्याला सांगायला गेलेलो नव्हतो की मला फोन कर आणि असं असं घाणेड विषारी वक्तव्य कर महाराष्ट्रामध्ये जिजाऊंच्या बद्दल शिवरायांच्या बद्दल शंभूराजांच्या बद्दल असं वक्तव्य करणारी माणसं आहेत जिवंत आहेत हेच मला पटत नव्हतं कायदा हातात न घेता संवेदनशीलता दाखवून संविधानिक मार्गाने याच्यावर आंदोलन करा एक महिनाभर हा चिल्लर माणूस मुख्यमंत्री महोदय म्हटले की चिल्लर माणूस आहे तो तो फरारी कसा होऊ शकतो एक महिनाभर पोलिसांना सापडत नाही एक महिन्यानंतर आरोपी पोलिसांना सापडतो कुठेतरी सिस्टीम मध्ये दोष असेल असं वाटत ja, नाही का एक महिना नागपूर असेल आणि थेट कोल्हापूरमध्ये दाखल झालेला गुन्ह्यातला आरोपी तेलंगणात सापडतो सिस्टीम फेल्युअर आहे आ, हे एका उन्मादातून त्यानं फोन केला होता हे सिद्ध झालं आणि त्या व्यक्तीला वाचवणारी कुठली तरी यंत्रणा आहे म्हणूनच एक महिना झाला तो सापडत नाही आणि एक महिन्यानंतर तो सापडतो की पूर्ण त्याला कोण इतर सपोर्ट करत असल्याशिवाय होणार नाही ती कुठली यंत्रणा आहे ती पोलीस दलानं शोधून काढा आरोपीचे वकील म्हणतात की सगळे मीडिया ट्रायल आहे आणि मीडियाच्या याच्यातूनच सगळं किंवा त्यांच्या बाजूनी करण्यात आला आणि देण्यात नोटीस नाही पण मीडिया ट्रायला असायचा संबंध नाही फेसबुकला पोस्ट करणं मी स्वतःहून फोन करायला त्याला सांगायला गेलेलो की मला फोन कर असं असं घाणेड विषारी वक्तव्य कर मला बारा वाजता फोन आल्यानंतर सरांनी सांगितलं तीन साडेतीन पर्यंत मला झोपच आली नाही कारण महाराष्ट्रामध्ये जिजाऊंच्या बद्दल शिवरायांच्या बद्दल शंभूराजांच्या बद्दल असं वक्तव्य करणारी माणसं आहेत जिवंत आहेत हेच मला पटत नव्हतं आणि म्हणून मी ते समाजासमोर ही जी काही घाण आहे ही लपून ठेवली तर जास्त दुर्गंधी येणार म्हणून मी समाजासमोर आणले आणि माझा तो अधिकार आहे मी माझ्या फेसबुकवर मी काही जे लोकांना हार होणार नाही समाजाच्या भावना दुखवणार नाही या सगळ्या गोष्टी मी लिहू शकतो मांडू शकतो आणि बोलू शकतो एका बाजूला तुम्ही म्हणताय सर तुम्ही पहिल्या दिवसापासून हा गुन्हा दाखल झाला त्याच्यानंतर सत्ताधारी असतील विरोधक असतील यांच्याकडनं या संपूर्ण प्रकरणाचं भांडवल केलं गेलं असं वाटत नाही मला भांडवल उलट झालेलं नाही आहे महाराष्ट्राच्या आराध्य दैवतांच्या बद्दल असलं घाणेड बोलल्यानंतर काय व्हायला पाहिजे होत पण तेवढं झालेलं नाहीये उलट सगळ्यांनी संयमानं घेतलंय माझी ती भावना आहे की या अशा गोष्टींमुळं एक उद्रेक होऊ नये सगळ्यांनी संयमानं घेतलं पाहिजे माझी भावना आहे आणि मला वाटत नाही की त्याच्यात कुणी राजकारण केलं आणि कुणी फायदा घेतला असं काही दिसत नाही आपली चिल्लर देखील त्या ठिकाणी चप्पल देखील कोल्हापूर दाखवलं गेलं हे सगळं पाहता या दरवाजातून बाहेर काढलं कसं पाहता महाराष्ट्रामधलं शिवप्रेमी जे आहेत शिवाजी महाराजांचे शाहू महाराजांचे बाबासाहेब आंबेडकरांचे महात्मा फुलेंचे जे अनुयायी आहेत विचारांचे अनुयायी आहेत सच्चे अनुयायी आहेत सगळे व्यथित झालेले आहेत ही असली घाण महाराष्ट्रात असूच कशी शकते आणि त्याच्यामुळं काहीतरी लहान सहान घटना घडल्या असतील तो एक वेगळा रोष व्यक्त करण्याची पद्धत थोडीशी झाली असेल पण मी परत पुन्हा महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवाजी महाराजांच्या अंग असं आव्हान आपल्या माध्यमातून करतो की त्यांनी कुठलंही कायदा हातात न घेता संवेदनशीलता दाखवून संविधानिक मार्गाने याच्यावर आंदोलन करा एक यंत्रणा त्याला मदत असं तुम्ही आरोप केला काय सांगा यंत्रणा कोण आहे ती शोधायला लागेल ना नाही ना? तर एक, एक महिना भर हा चिल्लर माणूस म्हटले की चिल्लर माणूस आहे तो तो फरारी कसा होऊ शकतो एक महिनाभर पोलिसांना सापडत नाही म्हणजे त्याच्या पाठी उठली तर यंत्रणा आहे म्हणून ना सापडलेलं नाही दखन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन दक्कन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दक्कन फार्मच्या मदतीने दक्कन फार्म आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग आज संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तरवर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी तेव्हा अधिक माहितीसाठी दक्कन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा